कंत्राटदाराच्या प्रतापाने डंपर खड्ड्यात गेला. घे माल दे माल प्रवृत्तीने शहराचे वाटोळे. मिरज पूर्व भागातील सह्याद्री पर्वताने लोकप्रतिनिधींसह सर्वांना भरघोस माल वाटला. सह्याद्री पर्वताने लाडक्या पिंट्याला आवर घालण्याची गरज. कवठेमहांकाळ शहरातील नागरिकांसाठी बंडगरवाडी पाणी योजनेच्या माध्यमातून शहरामध्ये खोदाई करण्याचे काम करून त्यामध्ये पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू आहे. सह्याद्री कंस्ट्रक्शन कंपनीच्या नरगोलमधील लाडक्या पिंट्याने शहरात डबरी काढून नागरिकांच्या व वाहतूकदारांच्या जीवाला धोका निर्माण केला आहे. काल या योजनेच्या खड्ड्यात अर्धा डंपर आतमध्ये गेला होता. कंत्राटदाराच्या प्रतापाने वाहने खड्ड्यात जात आहेत. बंडगरवाडी पाणी योजना म्हणजे आण माल घाल खिशात असा उद्योग नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांचा सुरू असल्यामुळे शहरात खड्ड्यांचे साम्राज्य तर तयार झालेच आहे. त्याशिवाय जे खड्डे काढले आहेत ते व्यवस्थितरित्या न मुजवता तसेच ठेवल्यामुळे वाहने सरळ खड्ड्यात जाऊन वाहनधारकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. संबंधित कंत्राटदारांनी जर खड्डे व्यवस्थित भरले असते तर असे प्रकार घडले नसते, नुकसान झाले नसते. याला जबाबदार कोण? नगरपंचायतचे अधिकारी आहेत असे म्हणू शकत नाही. त्याचे कारण आहे कंत्राटदाराकडून माल गोळा करायचा, वेगवेगळ्या ठिकाणी फ्लॅट व प्लॉट तयार करायचे, स्वतःची भरमसाठ संपत्ती तयार करायची, असे काम लोकप्रतिनिधी व अधिकाऱ्यांकडून होत आहे. यांना विचारणारे कवठेमहांकाळ शहरात कोणी नसल्यामुळे व त्यांची दहशत असल्यामुळे जाब विचारणार कोण असा सवाल उपस्थित होत आहे. काल कवठेमहांकाळ शहरात तालुक्याचे कायदा व सुव्यवस्था बघणाऱ्या पोलीस खात्याच्या इमारतीसमोर एक डंपर सरळ खड्ड्यात गेला. त्या डंपर मालकाला खड्ड्यातून डंपर काढण्यासाठी स्वतःचे नुकसान करून घेऊन पाच हजार रुपयांच्या आसपास खर्च आला. याच ठिकाणी थोड्या अंतरावर पाठीमागील बाजूस एक डमडम गाडी सरळ खड्ड्यात जाऊन अडकली होती, त्यांचा देखील खर्च आला. खड्डा काढला पिंट्याने, माल घेतला तांबोळीने, मलई खाल्ली अवधूताने. दत्ताच्या नावाचा अवधूत केबिनमध्ये बसून शहरातील नागरिकांचा तमाशा पाहतोय. अधिकाऱ्यांना विचारायचं कोण? जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना देखील मिरज पूर्व भागातील सह्याद्री पर्वताने मालामाल करून ठेवले आहे. टक्केवारीच्या बाजारात तांबोळीने शहराची आंबोळी करून ठेवली आहे. याची चर्चा अजूनही सुरूच आहे. घरपट्टी वाढीच्या माध्यमातून जनतेला लुबाडून भिके कंगाल बनविण्याच्या उद्योगात असलेला अवधूत पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. कवठेमहांकाळ शहरातून स्वार्थासाठी आवाज उठतो, चळवळी संपल्या आहेत.
जे चळवळ करीत होते त्यांना बदनाम केले जात होते. चळवळी संपल्यामुळे असे भ्रष्टाचाराने केलेले बरबटलेले अधिकारी यांच्या विरोधात आवाज उठविणारे व त्यांना जाब विच विचारणारे निद्रिस्त गेलेले आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.